Tausif Shaikh आहे. मी ईश्वरी कम्प्युटरमध्ये डिप्लोमा इन टॅलीचा क्लास लावला होता. पहिले आम्हाला सी पी यू आणि कॅबिनेटबद्दल काहीच माहीत नव्हतं. मग सरांकडे क्लास लावला. मागच्या एक आठवड्यात आम्हाला सी पी यू आणि कॅबिनेटमध्ये काय फरक आहे. मग त्याच्यात मेन पार्ट ह्यो येतो, ह्यो आहे मदरबोर्ड. मदर बोर्डमध्ये हे जे आहे ह्याला सी पी यू म्हणतात. ह्यो कॅबिनेट असतो आणि ह्यो सी पी यू असतो. ह्यो सी पी यू मदरबोर्डमध्ये अटॅच केला जातो. ह्यो सी पी यू आपण कुठूनही बाय करू शकतो आणि कुठेही घेऊन जाऊ शकतो तिथं. हे रॅम आहे, रॅ रँडम ॲक्सेस मेमरी. रॅम आपल्याला स्टोरेज वाढवण्यासाठी दोन जी बी, चार जी बी, आठ जी बी असे रॅम भेटतात हे. मग हे इथं आपण अटॅच करू शकतो. हे सिमॉस बॅटरी आहे, इथं अटॅच केल्याने डेट अँड टाईमचं काही अडचण येत असेल, मॉनिटरवर काही एरर दाखवत असेल तर त्या सी सिमॉस बॅटरी आपण अटॅच करू शकतो. हे मदरबोर्डचं बॅक पॅनल आहे. इथं U S B port, headphone त्यासाठी लावायसाठी ॲम्प्लिफायरचे ते सगळे इथं पोर्ट दिलेले आहे. व्ही जी केबलचं पोर्ट आहे. यो आहे तो मदरबोर्डचा बॅक पॅनल, यो बॅक पॅनल इथं. यो माऊस आहे. माऊस आपल्याला इथं मदरबोर्डचे बॅक पॅनल इथं पोर्ट दिलेले आहे, ह्याच्यात अटॅच करावं लागतो. माऊस अटॅच करू शकतो. हे कीबोर्ड, कीबोर्डने आपलं सगळं मेन काम होतं, त्यामुळं इथं कीबोर्डही अटॅच करू शकतो. इथं
कीबोर्डचं एखादं एक्झाम्पल किंवा माऊसचं एक्झाम्पल वगैरे सांगू शकतो का?
आपल्याला काय टायपिंग आहे, टायपिंग मास्टर एक्सेलमध्ये, तर त्यासाठी हे कीबोर्डचा जास्त वापर होतो. माऊस, बिना माऊसचे आपण कुठेच क्लिक वगैरे करू शकत नाही. हे हेडफोन आहे. हेडफोन काय ऐक, व्हिडिओ बघायचे, गाणे ऐकायचे, त्यासाठी हेडफोनचा जास्त वापर होतो. हेडफोन आपण इथं पोर्टमध्ये अटॅच करू शकतो. हे ओ टी जी केबल आहे, याने आपण आपल्या मोबाईलचा डाटा सी पी यू मॉनिटरमध्ये शेअर करू शकतो. या पोर्टमध्ये त्याला पण अटॅच केलं जातं. हे व्ही जी ए केबल आहे. व्ही जी ए केबल आपण मदरबोर्डच्या बॅक पॅनलला अटॅच करून त्याला मॉनिटरमध्ये लावू शकतो. इथं इथं अटॅच करून इथं लॉक करावं लागतं, नाही तर मॉनिटर प्रॉपरली वर्क करणार नाही. हे दुसरा मॉनिटरला अटॅच करेल. ही पॉवर केबल आहे. पॉवर केबल आपण इथं लावून त्याला इलेक्ट्रिसिटी बोर्डमध्ये लावू शकतो. त्याने आपल्या सी पी यूमध्ये आपल्याला इंटरनेट हे कनेक्शन भेटेल इलेक्ट्रिसिटी. हे स्विचिंग पॉवर सप्लाय बॅटरी आहे. याने आपले अख्खे सी सी पी यूमध्ये किंवा कॅबिनेटमध्ये पॉवर सप्लाय होतो. हे इथं अटॅच केलेली आहे इथं.
हे हार्ड डिस्क साटा केबलने याला इथं अटॅच केलेलं आहे.
कोणाला काही प्रश्न विचारायचा का?
हो.
हम्म, विचारा.
सीपीयूचा full form.
Central processing unit.
ठीक आहे, क्लॅपिंग करा त्यासाठी.